पंढरीत वारकरी भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस यंत्रणा सज्ज. पंढरपूर कार्तिक शुद्ध एकादशी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असून या यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. वारी कालावधीत येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी तसेच वारी निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढगळे यांनी दिली. कार्तिक वारीत पोलीस प्रशासनाने वारकरी तसेच स्थानिक नागरिकांच्या सुरक्षा तसेच अतिक्रमण मोहिमेला प्राधान्य दिले असून सुरक्षेसाठी व वाहतूक नियंत्रणासाठी तीन हजार सत्तावन्न पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. यामध्ये एक पोलीस अधीक्षक, एक अप्पर पोलीस अधीक्षक, बारा पोलीस उपअधीक्षक, तीस पोलीस निरीक्षक, एकशे सत्तावीस सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक, एक हजार तीनशे शहाऐंशी पोलीस अंमलदार व एक हजार पाचशे होमगार्ड तसेच दोन S R P F company, चार बी डी एस पथके, आर सी पी दोन पथके, क्यू आर टी दोन पथके, आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशिक्षित दहा कार्ट पथके नियुक्त करण्यात आली आहेत. तसेच जलप्रवासी वाहतुकीवर नियंत्रण राखण्यासाठी जलसंपदा विभाग व पोलीस प्रशासनाच्या वतीने आठ ठिकाणी पथके स्थापन करण्यात आली आहेत. वारी कालावधीत गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नदीपात्र पासष्ट एकर, महाद्वार, महाद्वार घाट, पत्राशेड यासह आदी ठिकाणी बारा वॉच टॉवर उभारण्यात आले आहेत. वारकरी भाविकांना संरक्षण देण्यासाठी तसेच चोरी रोखण्यासाठी माऊली स्क्वॉडची स्थापना करण्यात आली असून यामध्ये वारकरी व नागरिकांच्या वेशात पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच वारकरी भाविकांना रहदारीचा कोणताही अडथळा येऊ नये यासाठी पाच अतिक्रमण पथके नेमण्यात आली आहेत. वारकऱ्यांच्या मदतीसाठी सावरकर चौक, शिवाजी चौक, चंद्रभागा वाळवंट तसेच अंबाबाई पटांगण आदी सात ठिकाणी तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्र सुरू करण्यात आली आहेत. वारकरी भाविकांना आवश्यक सूचना देण्यासाठी ध्वनिक्षेपण यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. वारी कालावधीत वाहतुकीची कोंडी होऊ नये, भाविकांना वाहतुकीचा कोणताही अडथळा होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशान्वये जड वाहतूक शहराबाहेरून वळविण्यात आली आहे. तसेच वाहतूक नियमनासाठी शहराबाहेर बारा तर शहरांतर्गत दहा ठिकाणी डायव्हर्सन पॉईंट सुरू करण्यात आले आहेत.
त्याचबरोबर खाजगी वाहनधारकांच्या वाहनांना थांबवण्यासाठी शहरात व शहराबाहेर सोळा ठिकाणी वाहनतळ व्यवस्था करण्यात आली असून या ठिकाणी सुमारे दहा ते अकरा हजार वाहनांची पार्किंग व्यवस्था होणार आहे. वारकरी भाविकांनी सुरक्षेसाठी तसेच वारी सुरक्षित पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनाचे पालन करून सहकार्य करावे, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ढगळे साहेब यांनी केले आहे. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News.